आज आपण शिल्लक चपातीपासून खमंग व टेस्टी चाऊमिन बघणार आहोत. तर हे चाऊमिन पचायला हलके आणि जी <clears throat> खायला खूप टेस्टी लागतात. तर हे लहान मुलांना खूपच आवडतात. तर हे चाऊमिन आपल्या घरच्या घरीच शिल्लक चपातीपासून बनवले जातात. तर हे चाऊमिन एक वेळेस बनवले तर नेहमीच बनवसाल अशा पद्धतीचे.
नमस्कार, मी शीतल. तुम्ही पाहताय shital recipe. Shital recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला चाऊमिन बनवून दाखवणार आहे, ते पण शिल्लक राहिलेल्या चपातीपासून चाऊमिन. तर चपातीपासून चाऊमिन म्हटलं तर तुम्हालाही प्रश्न पडला असेल, तर चपातीपासून चाऊमिन कसे बनवलं, तेही शिल्लक चपातीपासून. एखाद्या वेळेस आपल्या घरी रात्रीच्या शिल्लक पोळ्या जास्त झालेल्या असतात, तर मग त्या चपात्यापासून काय बनवायचा, एवढ्या चपात्या उरल्या तर आपल्याला नेहमीच प्रश्न पडतो. तर ह्या पद्धतीने तुम्ही जर मुलांना चाऊमिन बनवून जर दिले तर ह्या चपात्या शिल्लक राहिल्या एक तर वाया जाणार नाही आणि हे लहान मुलं आवडीने खातील. तर हे चाऊमिन कसे बनवायचे तर आज आपण आपल्या आजच्या एपिसोडमध्ये बघणार आहोत. तर एखाद्या वेळेस एखादा आपल्या घरी कार्यक्रम झाला किंवा एखादे किंवा गेस्ट वगैरे आलेले असेल तर त्यावेळेस आपल्याकडे चपात्या भरपूर अशा शिल्लक राहिलेल्या असतात. तर ह्या शिल्लक राहिलेल्या चपात्यापासून आज आपण चाऊमिन बघणार आहोत, अगदी टेस्टी. तर हे चाऊमिन तुम्ही एक वेळेस बनवले तर नेहमी शिल्लक राहिलेल्या चपात्यापासून मुलांना तुम्ही हे चाऊमिन बनवून देऊ शकता. तुम्हाला सुद्धा हे चाऊमिन खूप आवडतील. चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया.
माझ्याकडे शिल्लक चपात्या आहे, तर आज मी तुम्हाला या शिल्लक चपात्यापासूनच एक पोटभरीचा खमंग व टेस्टी पदार्थ बनवून दाखवणार आहे आणि हा पदार्थ तुमच्या लहान मुलांना नक्कीच आवड आवडेल असा आहे. तर आवडीने खातील. एक वेळेस जर बनवला तर नेहमीच बनवसाल हा पदार्थ. तर काय करायचं, आपल्याकडे शिल्लक चपात्या राहिल्या की त्यावेळेस अशा आपल्याला उभ्या आकारात कट करून घ्यायच्या आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा जसे आपण चाऊमिन खातो ना मार्क याच्यामध्ये चौपाटीवर, त्याच पद्धतीचे आपल्याला इथे घरच्या घरी चपातीपासून चाऊमिन बनवायचे आहेत. तर बघा, एवढ्या शिल्लक चपात्या होत्या मी माझ्याकडे, तर त्या मी आज अशा उभ्या आकारात कट करून घेत आहे आणि हे अशा अशा पतल्या पतल्या उभ्या आकाराच्या अशा लेअर करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता जशा व्हिडिओमध्ये दाखवल्या तशाच अगदी तशाच कापून घ्यायच्या आहेत. तर हा पदार्थ एक वेळेस बनवला तर नेहमीच बनवसाल. तर तुमच्याकडे शिल्लक चपाती असेल तर तुम्ही शिल्लक चपातीचा बनवू शकता किंवा तुम्हाला खायचाच असेल तर ताज्या चपातीचा सुद्धा असा उभ्या आकारात कट करून तुम्ही बनवू शकता. तर हे चाऊमिन जे आहेत ते पचण्यास हलके असतात. तर हे खाल्ले तर खूप छान असतात. आपण जे चौपाटीवर खातो ते थोडे जड असतात पचन पचण्यासाठी.
तर हे खूपच टेस्टी लागतात ह्या अशा पद्धतीचे घरच्या घरी चपातीपासून चाऊमिन बनवलेस तर. तर तुम्हालाही प्रश्न पडला असेल तर याचे चाऊमिन कसे होतात आणि कसे लागतात. तर एक वेळेस माझ्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर नक्कीच ट्राय करून बघा आणि मला कमेंट्समध्ये कमेंट करून कळवा की हा चाऊमिनचा पदार्थ कसा झाला. तर हा चाऊमिनचा पदार्थ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर बघा अशा पद्धतीने इथे मी सर्व चपात्या उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेल्या आहेत. तर बघा मस्त इथे आपल्या इथे छान इथे चपात्या दिसत आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर सर्व चपात्या आपल्या इथे कट करून झालेल्या आहे उभ्या आकारामध्ये. तर ते मी दुसऱ्या ताटामध्ये काढून घेत आहे आणि आपल्याला त्यावरच आता पत्तागोबी चिरून घ्यायची आहे. तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही पत्तागोबी घेऊ शकता. तर इथे मी साधारण थोडीशी घेतलेली आहे. तर तुमच्या ज्या ज्या आवडीच्या भाज्या आहेत त्या त्या तुम्ही घालू शकता. सिमला मिरची, गाजर, कांदा. तर इथे मी फक्त पत्तागोबी आणि कांदा घेतलेला आहे. तर इथे मी माझी पत्तागोबी इथे बारीक अशी चिरून झालेली आहे, तर तुम्ही पाहू शकता. आता आपण इथे उभ्या आकारात कांदा कापून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्याला एक कांदा लागणार आहे. एक मोठा कांदा घ्यायचा आणि आपल्याला उभ्या आकारामध्ये चिरून घ्यायचा आहे. तर बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या पद्धतीचा इथे उभा कांदा चिरून घ्यायचा आहे. तर हे चाऊमिन खाण्यासाठी खूप छान लागतात. तर बघा आता अशा पद्धतीने आपल्या इथे कांदा कापून झालेला आहे. आता आपल्याला दोन ते तीन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. तर इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, त्यासुद्धा अशा बारीक अशा कट करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बारीक अशा कट करून झालेल्या आहेत. तर इथे मी कोथिंबीर घेतलेला आहे. कोथिंबीर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि बारीक चिरून घेतला आहे. तर इथे मी तीन लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर लसणाच्या वरच्या पाकळ्या साल काढून घेतलेल्या आहे आणि इथे बारीक अशा चिरून घेतलेल्या आहे. तर लसूण पाकळ्यामुळे चाऊमिनला छान असा स्वाद येतो. तर असा बारीक असा कट करून घ्यायचा लसूणसुद्धा. तर आता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम ठेवायची आहे आणि आपल्याला इथे तीन दोन ते तीन चम्मच तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेलाचं प्रमाणसुद्धा करू शकता. एक चम्मच मोहरी टाकली, एक चम्मच जिरं टाकलं. मोहरी जिरं छान असं तडतडू द्यायचं. मोहरी जिरं तडतडलं की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या आहे. तर आता आपल्याला लसूण पाकळ्या घातल्या, थोडासा तळत आल्या की लगेच आपल्याला बारीक चिरलेला कांदा करून का टाकून घ्यायचा आहे. तर हा उभ्या आकारात कापलेला आपल्याला इथं कांदा घालायचा आहे. तर हा कांदासुद्धा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. लक्षात ठेवायचा आहे गॅसची फ्लेम ही हाय नाही ठेवायची आहे चाऊमिन बनवता वेळेस. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि लो टू मीडियमवरच आपल्याला हे सर्व जिन्नस फ्राय करून घ्यायचे आहे. तर आता आपल्याला यामध्ये हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. बारीक चिरलेली हिरवी मिरची घातल्याच्या नंतर आपल्याला इथे पत्तागोबी घालून घ्यायची आहे. बारीक चिरलेली पत्तागोबी आपल्याला छान अशी परत परत परतून घ्यायची. त्यानंतर आपल्याला इथे झाकण ठेवायचं आहे. झाकण आपल्याला दोन ते तीन मिनटं ठेवायचं आहे की आपली पत्तागोबी छान अशी तेलामध्ये वाफून झाली पाहिजे. तर आपल्याला अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच गरम मसाला, बारीक चिरलेला कोथिंबीर आणि अर्धा चम्मच धना पावडर टाकलेला आहे. तर सर्व मसाले आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला टोमॅटो सॉस घालून घ्यायचा आहे. तर टोमॅटो स्वादनं आपल्या चाऊमिन आहे तर त्याला खूपच भारी टेस्ट येते आणि आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे, कारण आपल्या चपातीमध्ये सुद्धा मीठ वापरलेलं असते, सॉसमध्ये सुद्धा असते, तर त्यामुळे आपल्याला आपल्या बेताचंच मीठ घालायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता सर्व चपातीचे आपल्याला इथे काप केलेले आपण यामध्ये टाकून घेतलेले आहे. तर आपले इथे चाऊमिन इथं रेडी आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे या चाऊमिनला, अगदी टेस्टी झालेले आहेत. लहान मुलं हे अगदी दोनच मिनिटात फस्त करतील दिल्यानंतर. तर तुम्ही पाहू शकता खूपच सुंदर असे झालेले आहे. तर आता आपण हे वरतून कोथिंबीर आपण टाकून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर टाकल्याच्या नंतर परत एकदा आपल्याला खालीवर करून एक दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपली चपातीसुद्धा यामध्ये छान अशी हे होईल. हे सुद्धा चाऊमिनसुद्धा आपल्या इथे छान शिजतील. तर तुम्ही पाहू शकता मस्त वाफ आलेली आपल्या चाऊमिनला, खूपच भारी झालेले आहे, टेस्टी झालेले आहे, रंगही खूप सुंदर आलेला आहे. दिसता क्षणी खावेसे वाटणारे आपले इथे चाऊमिन झालेले आहे. तर तुम्ही पाहू शकता जबरदस्त अफलातून. तर ने नक्कीच तुम्ही माझ्या पद्धतीने हे शिल्लक राहिलेल्या चपातीपासून चाऊमिन बनवा. तर हे चाऊमिन बनवल्याच्या नंतर कसे वाटले ते मला कमेंट्स बॉक्समध्ये सुद्धा नक्कीच कळवा. हा पदार्थ तुम्हाला माझा शिल्लक चपातीपासूनचा आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हा शिल्लक राहिलेल्या चपातीचा पदार्थ तुम्ही नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता किंवा लहान मुलांना भूक लागली तेव्हा सुद्धा बनवून देऊ शकता.
आणि हो, तुम्हाला हा माझा चाऊमिनचा रेसिपीचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन छान छान रेसिपी पाहण्यास पुन्हा भेटूया. चला तर मग चाऊमिनचा रेसिपीचा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.
<laughs>